देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात देशाच्या वित्तमंत्री श्रीमती निर्मला सीतारामन यांनी मांडलेला अर्थसंकल्प हा विकसित भारताच्या स्वप्नाकडे जाणारा एक दमदार पाऊल आहे. आपण जर बघितलं तर विविध क्षेत्रांना पुढचे काही वर्ष दिशा, गती आणि निधी तिन्ही गोष्टी देण्याचा प्रयत्न हा या माध्यमातून झालेला आपल्याला पाहायला मिळतो. विशेषतः वाढतं शहरीकरण जे Maharashtra सारख्या राज्याकरता एक मोठा चॅलेंज आहे, त्याला नियोजनबद्ध करण्याकरता पहिल्यांदाच 5 लाख लोकसंख्येच्या वरच्या सगळ्या शहरांचा एकात्मिक विचार हा या अर्थसंकल्पाने केलेला आहे, ज्याचा मोठा फायदा हा Maharashtra सारख्या आपल्या राज्याला होईल. विशेषतः उद्योग क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक आणि रोजगार निर्मिती हे ध्येय या अर्थसंकल्पाचं दिसतं आहे आणि 7 वेगवेगळ्या प्रायोरिटी क्षेत्रामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात औद्योगिक सवलती देऊन गुंतवणुकीला चालना मिळणार आहे, ज्याचा फायदा पुन्हा मॅन्युफॅक्चरिंगचं एक कॅपिटल असलेल्या Maharashtra ला मोठ्या प्रमाणात मिळेल आणि फ्रंटियर टेक्नॉलॉजीजमध्ये खूप मोठ्या प्रमाणात गुंतवणूक आणि रोजगार निर्मिती हे आपण करू शकू, हे देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. पायाभूत सुविधा क्षेत्रामध्ये 12 लाख कोटी रुपयाची गुंतवणूक केंद्र सरकार यावर्षी करणार आहे. एक प्रकारे आपण जर विचार केला तर 10 वर्षापूर्वी वर्षाला 1 लाख कोटीची गुंतवणूक आपण करायचो, त्यावरनं एकाच वर्षात 12 लाख कोटी रुपयाची गुंतवणूक हा एक मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये आपल्याला पाहता येईल. विशेषतः शेती, पशुपालन, मत्स्य व्यवसाय आणि सिंचन या 4 क्षेत्रांकरता अतिशय भरीव तरतुदी आणि योजना आणि त्याच्यामध्ये गुंतवणूक होईल आणि त्याच्यात व्हॅल्यू ॲडिशन होईल, या दृष्टीनं एक चांगला प्लॅन या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून या ठिकाणी निर्मलाजींनी घोषित केलेला आहे. महिलांकरता विशेषतः लखपती दीदीची जी यशस्वीता आहे ती पाहता आता मोठ्या प्रमाणात आमच्या या सगळ्या बचत गटांकरता मार्केट प्लेस तयार करण्याची एक मोठी योजना याच्यामध्ये आलेली आहे. विमेन लेड अशा पद्धतीनं, म्हणजे ज्याचं नेतृत्व महिला करतात अशा पद्धतीच्या औद्योगिक इकोसिस्टीम तयार करण्याच्या संदर्भात एक मोठी व्यवस्था या ठिकाणी तयार झाली आहे. त्यामुळे अर्थव्यवस्थेमध्ये महिलांचा सहभाग हा मोठ्या प्रमाणात या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून वाढवण्याचं काम होणार आहे. आणि त्यासोबत शिक्षणाच्या क्षेत्रातल्या वेगवेगळ्या गुंतवणूक करत असताना प्रत्येक जिल्ह्यामध्ये महिलांकरता हॉस्टेल ही योजना देखील या ठिकाणी घोषित करण्यात आलेली आहे. आपले आरोग्य व्यवस्था बळकट करण्याकरता प्रत्येक जिल्ह्याच्या रुग्णालयामध्ये त्या ठिकाणी कॅज्युअल्टी आणि ट्रॉमा सेंटर हे तयार करण्यात येणार आहे. यामुळे विशेषतः जे ग्रामीण आणि गरीब अशा प्रकारची आपली जी लोकसंख्या आहे त्यांच्याकरता खूप मोठ्या प्रमाणात ही व्यवस्था या ठिकाणी तयार होईल आणि त्यातनं मोठा फायदा आपल्याला होईल. अनेक योजना ज्या या ठिकाणी करण्यात आल्या त्यामध्ये विशेषतः ग्रोथ हब्स, या प्रत्येक ग्रोथ हबला 5 वर्षामध्ये 5,000 कोटी रुपये प्रत्येकी देण्याचा एक कार्यक्रम हा आखण्यात आलेला आहे. याचा फायदा Maharashtra ला होईल, कारण आपण MMR growth hub, Pune growth hub आणि नागपूर ग्रोथ हब असे 3 ग्रोथ हब आता आपल्याला आपल्या नीती आयोगाच्या माध्यमातून आपण तयार केलेले आहेत. त्यामुळे आपल्याला त्याचा एक मोठा फायदा हा या ठिकाणी निश्चितपणे होईल. यासोबत विशेषतः आपल्याला कल्पना आहे की काही कॉरिडॉर्स हे घोषित करण्यात आलेले आहेत उद्योगाच्या बाबतीत, त्यामध्ये Maharashtra ला मोठ्या प्रमाणात त्याचा फायदा हा होऊ शकेल, कारण ती इकोसिस्टीम ऑलरेडी आपल्याकडे आहे. त्यामुळे चॅलेंज मोडमध्ये पहिल्यांदा आपण त्या ठिकाणी जाऊन त्याचा फायदा घेऊ शकू. अनेक वर्षाची जी मागणी होती मुंबई पुणे हायस्पीड कॉरिडॉर, त्याची घोषणा झाली आहे. पुणे हैदराबाद हायस्पीड कॉरिडॉरमुळे संपूर्ण पश्चिम Maharashtra चं जे क्षेत्र आहे त्याला त्याचा एक मोठा फायदा आणि मराठवाड्याच्या क्षेत्राला देखील त्याचा एक फायदा होईल. अशा प्रकारचा एक हायस्पीड कॉरिडॉर हा होतोय. यासोबत आपण जर एकूण सगळ्या तरतुदी बघितल्या. आता अजून फाईन प्रिंट माझ्या हाती यायचं आहे, पण नेहमी पहिली टीका ही करून टाकतात विरोधक, Maharashtra ला काही मिळालं नाही. म्हणून पहिल्या ग्लिम्समध्ये Maharashtra ला काय मिळालं आहे ते मी आपल्याला या ठिकाणी सांगणार आहे. यापेक्षा अजून अनेक गोष्टी नवीन जास्तीच्या, जसं फाईन प्रिंट पूर्ण मी वाचू शकेन, कारण आता रेल्वेच्याही बजेटमधल्या सगळ्या गोष्टी माझ्यापर्यंत अजून आलेल्या नाही आहेत. मागच्या वर्षी तर रेल्वेतच 23,000 कोटी आपल्याला मिळाले होते. सगळ्यात महत्त्वाचं, डिव्होल्युशन ऑफ टॅक्सेसमध्ये नवीन आपल्याला जी काही त्यांनी फॉर्म्युला दिलेला आहे त्यात Maharashtra ला फायदा झालेला आहे. आणि आता डिव्होल्युशनमध्ये आपण मागच्या वेळेसपेक्षा वाढून 6.44% वर गेलेलो असल्यामुळे आपल्याला यावर्षी 98,306 कोटी रुपये केंद्र सरकारकडनं मिळतील. 98,306 कोटी, जे आपण जर विचार केला तर मागील वर्षी जे आपल्याला मिळत होते त्यापेक्षा भरीव जास्त आहेत. किमान माझा अंदाज असा आहे, मी एक्झॅक्ट अंदाज आता नाही काढला, पण 15 ते 20 हजार कोटी रुपये आपल्याला या डिव्होल्युशन ऑफ टॅक्सेसमध्ये या बजेटमध्ये जास्तीचे मिळणार आहेत. ही एक Maharashtra करता, आणि हे दरवर्षी वाढत जाणार आहेत, कारण आपलं पर्सेंटेज वाढल्यामुळे डिव्होल्युशनचा जो पूल आहे त्या पूलमध्ये दरवर्षी जी काही राईज होते ती राईज पर्सेंटेजने आपल्याशी शेअर होणार असल्यामुळे आपला मूळ पर्सेंटेज वाढल्यामुळे दरवर्षी वाढीव पद्धतीनं आपल्याला हा निधी मिळणार आहे. यावर्षी 98,000 कोटी, 98,306 म्हणजे जवळपास 1 लाख कोटी रुपये हे केंद्र सरकारकडनं मिळणार आहे. याच्या व्यतिरिक्त आपला जो ग्रामीण रस्ते प्रकल्प आहे त्याच्याकरता 378 कोटी, ॲग्री बिझनेस नेटवर्क 167 कोटी, इकॉनॉमिक क्लस्टर 283 कोटी, Maharashtra tertiary care medical education विकास कार्यक्रम जो आपण हातामध्ये घेतला आहे त्याकरता 385 कोटी, उपसा सिंचन योजनांचे सौर ऊर्जीकरण 207 कोटी, agri business and rural transformation यामध्ये 646 कोटी, development of applied knowledge and skills for human development 313 कोटी. त्यानंतर जिल्ह्यांमध्ये संस्थात्मक संरचना क्षमता वृद्धीसाठी 240 कोटी, मुंबई अहमदाबाद हायस्पीड कॉरिडॉर 6103 कोटी, मुंबई मेट्रो 1702 कोटी, पुणे मेट्रो 517 कोटी, MUTP 3 मुंबईकरता 462 कोटी, MMR रिजनमध्ये ग्रीन मोबिलिटी 155 कोटी, महामार्गावर ITS 680 कोटी, असे वेगवेगळे हे प्रकल्प आहेत. म्हणजे अगदी आपण मुंबई पुण्यातल्याही प्रकल्पांचा विचार केला तरी आत्तापर्यंत जे बघितलेले आहेत त्यात 12,500 कोटी रुपये हे या ठिकाणी मिळालेले आहेत. इतर Maharashtra तले देखील मी सांगितलेले आहेत आणि अजून बजेटची फाईन प्रिंट ही आपण त्या ठिकाणी बघतो आहोत. त्यामुळे एकीकडे Maharashtra ला डिव्होल्युशन ऑफ टॅक्सेसमधनं 1 लाख कोटी रुपये आणि वेगवेगळ्या योजनांवर देखील मोठ्या प्रमाणात निधी हा Maharashtra ला या अर्थसंकल्पातनं मिळालेला आहे. एकूणच जर आपण अर्थसंकल्प बघितला तर आपण जी काही तिसऱ्या अर्थव्यवस्थेकडे वेगवान वाटचाल करतो आहोत त्याचं प्रतिबिंब या अर्थसंकल्पात आपल्याला पाहायला मिळत आहे. 7% ग्रोथ रेट, जगामध्ये सर्वाधिक वेगाने विकसित होणारी अर्थव्यवस्था पुन्हा एकदा भारत प्रस्थापित झालेला आहे 7%च्या ग्रोथ रेटमुळे. आणि हे सगळं करत असताना वित्तीय तूट ही 4.5%च्या आत आणण्यात पुन्हा एकदा अर्थमंत्र्यांना यश मिळालेलं आहे. अर्थमंत्र्यांनी कोविडच्या काळामध्ये जी तूट वाढली होती त्यावेळेस घोषित केलं होतं की टप्प्याटप्प्यानं पुन्हा आम्ही 4.5%च्या आत ती आणू, ते त्यांनी आणलेलं आहे. डेट GDP ratio हा एक महत्त्वाचा निकष आहे, त्याच्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात सुधारणा झालेली आहे आणि 50%कडे त्याची जी वाटचाल आहे ती सुरू झालेली आहे. जो एखाद्या अतिशय साऊंड अर्थव्यवस्थेचा भाग असतो त्या पद्धतीनं आर्थिक निकषांवरही अतिशय चांगल्या पद्धतीनं हा अर्थसंकल्प या ठिकाणी सादर करण्यात आलेला आहे. एकूणच मला असं वाटतं की पुढचा जो काही काळ आहे या काळामध्ये सगळ्या राज्यांना विकासाची संधी मिळेल अशा प्रकारच्या तरतुदी यामध्ये करण्यात आल्या आहेत. टॅक्स साईडला जर आपण बघितलं तर विशेषतः सामान्य माणसाचे कंप्लायन्सेस हे पूर्णपणे त्या ठिकाणी संपवण्यात आलेले आहेत, फार कमी करण्यात आले आहेत. बिझनेसेसचे कंप्लायन्सेस कमी करण्यात आलेले आहेत आणि विशेषतः खूप मोठ्या प्रमाणात छोट्या छोट्या गोष्टींकरता जे पिनलायझेशन होत होतं त्याच्याऐवजी लोकांना त्या त्रुटी दूर करण्याची संधी देण्यात आलेली आहे. कॅन्सरचे ड्रग्ज असतील किंवा काही अत्यावश्यक 7 वेगवेगळ्या आजार असतील याच्या ड्रग्जवरची ड्युटी संपवल्यामुळे मोठ्या प्रमाणात तिथल्या रुग्णांना देखील त्याचा फायदा होणार आहे. त्यामुळे टॅक्स साईडलाही रिफॉर्म्सची जी प्रोसेस आहे ही प्रोसेस चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी मांडण्याचं काम या अर्थसंकल्पाने केलं आहे.
टॅक्स स्लॅबमध्ये
दरवर्षी टॅक्स स्लॅबमध्ये बदल करणं हे अपेक्षित नाही. आपण जर या ठिकाणी बघितलं तर टॅक्स स्लॅबमध्ये 14 ते 25 या कालावधीमध्ये अभूतपूर्व बदल झालेला आहे आणि तो दरवर्षी करणं योग्य नाही. आता यावर्षी रॅशनलायझेशन करणं याच्यावर जास्त भर दिलेला आहे. लोकांना अजून टॅक्समध्ये सवलत मिळावी असं वाटतं, ते वाटणं साहजिक आहे, पण मागच्याच बजेटमध्ये इतकी भरीव अशा पद्धतीनं टॅक्सची सवलत दिलेली आहे. आता ती रॅशनलाइज करण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे.
याचा परिणाम आपल्या राज्याच्या अर्थसंकल्पावरती पाहायला मिळेल का?
100% मिळेल, कारण आता आपण अर्थसंकल्प केंद्रानंतर याकरता सादर करतो की तो अधिक रिअलिस्टिक व्हावा. जसं मी सांगितलं की टॅक्स डेव्होल्युशनमध्ये आता यावर्षीपासून आपला वाटा वाढला, त्यामुळे आता आपल्यालाही आपलं बजेट करताना त्याचं लिव्हरेज घेता येईल. असं आहे की राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांशी मी चर्चा केली, कारण अर्थसंकल्प मांडायचा आहे. अर्थसंकल्प म्हणजे नुसतं एक भाषण वाचायचं नसतं, त्याकरता सिरीज ऑफ बैठका घ्याव्या लागतात, प्रत्येक विभागासोबत बैठक घ्यावी लागते, प्रत्येकाचा त्या ठिकाणी नियत वेळ ठरवावा लागतो, नियत वेळेप्रमाणे त्यांचे फॉर्म्स भरून घ्यावे लागतात, मग त्याचं असेसमेंट करून त्यांनी त्या सगळ्या योजना योग्य पद्धतीने त्याच्यामध्ये आणल्या आहेत की नाही, ते त्या योजना ज्या परमनंट योजना त्याच्या पुरवणी मागण्या मागणार नाहीत या दृष्टीनं त्यांचं कमी अधिक करावं लागतं. या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. या सगळ्या गोष्टी ताई आत्ताच या ठिकाणी उपमुख्यमंत्री झालेले आहेत, त्यामुळे इतकं मोठं एक्सरसाइज करणं त्यांना लगेच शक्य होईल अशी परिस्थिती नाही. अजून त्या दुःखातनंही पूर्णपणे बाहेर आलेल्या नाहीत, त्यामुळे लगेच पूर्ण क्षमतेने त्या काम करायला लागतील अशी अपेक्षा करणे अयोग्य आहे. आणि म्हणून आम्ही बसून ठरवलं <clears throat> की या संदर्भात हे खातं आत्ता माझ्याकडे ठेवून मी ते बजेटची जी काही एक्सरसाइज आहे ती मी पूर्ण करावी, ती एक्सरसाइज मी पूर्ण करणार आहे आणि अधिवेशनानंतर या संदर्भात त्यांच्याशी चर्चा करून मग काय करायचा हा निर्णय आम्ही करू. मला मुळातच आता अशा परिस्थितीमध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत मी प्रचाराला उतरावं हे काही मला योग्य वाटलं नाही. मला असं वाटतं की शेवटी निवडणुका येतात जातात आणि पक्ष देखील सक्षम आहे, पक्ष योग्य पद्धतीने त्या निवडणुका लढवेल. पण आता मी जाऊन त्या ठिकाणी जाहीर सभा करायच्या आणि त्याच्यामध्ये शेवटी काही राजकीय वक्तव्य देखील होतात, तर माझ्या सहकाऱ्यांची मी चर्चा केली, आमचे अध्यक्ष आहेत रवीजी, त्यांचीही चर्चा केली आणि सगळ्यांचं मत पडलं की माझा निर्णय योग्य आहे, मी त्या ठिकाणी प्रचाराला न जाणं हे योग्य आहे. मी सगळ्यांना एक आव्हान करीन की बाबा तुम्ही आमच्या भारतीय जनता पक्षाला किंवा महायुतीला मतदान करा, तेवढं त्याच्या पलीकडे मी काही प्रचाराला जाणार नाही. भाजपने कोणालाही विरोध केलेला नाही.
भाजपशी या संदर्भात चर्चाही झालेली नाही. मी पुन्हा एकदा सांगतो की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा एक स्वतंत्र पक्ष आहे. त्यांच्यात कोणाला पद द्यायचं, कोणाला तिकीट द्यायचं, कोणाला नॉमिनेशन द्यायचं याचे निर्णय ते घेतात, ते निर्णय आम्ही घेत नाही. यापूर्वी तुम्ही पाहिलं असेल, जेव्हापासून ते आमच्यासोबत आले, कोणाला खासदार करायचं, कोणाला आमदार करायचं, कोणाला अध्यक्ष करायचं, कोणाला सचिव करायचं, त्यांचे सगळे निर्णय हे त्यांनी घेतले आहेत. कोणाला मंत्री करायचं निर्णय त्यांनी घेतलेले आहेत. त्या निर्णयांमध्ये आमचं काही म्हणणंही नाही, आमचा काही सेही नाही. मी दोनच गोष्टी याच्यात सांगेन. खरं म्हणजे आता हे सगळं बोलायची वेळ नाही, पण दोनच गोष्टी सांगेन की समजा अजित पवार साहेब हे अशा प्रकारचं कुठल्याही एकत्रीकरणाची चर्चा जर करत होते तर ते कुठलीही चर्चा भाजपशी चर्चा केल्याशिवाय करतील का? त्यामुळे ते जर चर्चा करत असतील तर त्यांनी भाजपशी चर्चा केली असेल, ते करत नसतील तर वेगळी गोष्ट आहे. त्यामुळे मला असं वाटतं की पहिल्यांदा तर हे लक्षात घेतलं पाहिजे. पुन्हा एकदा सांगतो, चर्चा करायची नाही करायची, विलिनीकरण करायचं, सर्वस्वी 100% राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं डोमेन आहे. हा आमची अपेक्षा एवढी असेल, कुठलाही निर्णय घेण्याच्या आधी त्यांनी आमच्याशी चर्चा एकदा करावी आणि ते करतातच आणि ते पुढेही करतील. त्यामुळे याही संदर्भात दुसरं, समजा अजित पवार साहेब अशा प्रकारच्या चर्चा करत होते तर ती चर्चा ते एनडीएतनं बाहेर पडण्याकरता करत होते का? ते का सरकारमधनं बाहेर पडणार होते का? त्यांनी तर स्पष्टपणे सरकारमध्ये ते स्टेबल होते. त्यामुळे रोज काहीतरी कन्फ्युजन तयार करायचं आणि मग आपली इकोसिस्टीम वापरून ते कन्फ्युजन इको करायचं, ही पद्धती अयोग्य आहे, ही योग्य नाही आहे. बघा, असं आहे, आत्ताच्या परिस्थितीत आम्हालाही राजकारण करायचं नाही, नाहीतर मी अनेक गोष्टी सांगू शकतो. काय घडलं आहे, काय घडतंय, मला सगळं दिसतंय, मी सगळ्या गोष्टींचा साक्षीदार आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, माझे आणि अजितदादांचे जे संबंध होते त्यात जवळजवळ सगळ्या गोष्टी ते मला सांगायचे, माझ्याशी शेअर करायचे. त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला त्याच्या आदल्या दिवशी जवळपास एक तासभर आम्ही दोघं गप्पा मारत बसलो होतो. त्यामुळे मला असं वाटतं की या बाबतीत शेवटी खालच्या स्तराचं राजकारण करणं योग्य नाही. त्यांच्या पक्षाने निर्णय घेतला. एक लक्षात ठेवा की आज दोन वेगवेगळे पक्ष झालेले आहेत. शरद पवार साहेबांचा पक्ष आहे, अजित पवार साहेबांचा पक्ष आहे. आता अजित पवार साहेबांच्या पक्षाने हा निर्णय घेतला की आमचं नेतृत्व हे सुनेत्राताईंनी करावं, आणि त्यांनी हा निर्णय घेतला की सुनेत्राताईंनी नेतृत्व करण्याकरता शपथविधी करावा. त्यांनी सुनेत्राताईंना सांगितलं, सुनेत्राताईंनी त्या ठिकाणी तो शपथविधी केला. त्यामुळे हा निर्णय सर्वस्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आहे. आमची पहिल्या दिवशीपासून एक भूमिका आहे की आमचे साथीदार कोण आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजित पवार यांच्या नेतृत्वातला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. त्यामुळे आमच्या साथीदारांनी जो निर्णय घेतला त्या निर्णयाच्या पाठीशी उभं राहणं ही आमची जबाबदारी आहे. ती जबाबदारी आम्ही कालही केली, आजही करू.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.